मुरबाडमध्ये महाविकास आघाडीला धक्का देत सुभाष पवार यांनी हजारो कार्यकर्त्यांसमेत भाजपात केला प्रवेश. ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा टी डी सीचे संचालक सुभाष पवार यांनी गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे भाजप प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मुरबाडमधील हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत सुभाष पवार यांनी महाविकास आघाडीला धक्का देऊन अखेर भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी हरिभक्त परायण रामभाऊ दळवी, प्रकाश पवार, धनाजी दळवी, विनोद नार्वेकर, किसन गिरा, प्राजक्ता भावार्ते, चंद्रकांत सासे, नामदेव धुमाळ, बाळकृष्ण टोके, प्रकाश बाकरे, संजय पवार, रमेश टोके, प्रवीण कोर, बाळकृष्ण चौधरी, सुनील गागत, चंद्रकांत गायकर, संतोष देशमुख, अशोक भगत, संजय पवार, मनोहर इसामे, लक्ष्मण सरनिंगे, महेश बांगर, रेगा इस्मे, दीपा भला, पद्मा पवार, कांचन शिंदे, विकास वारगडे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी सुभाष पवार यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सुभाष पवार यांनी बोलताना सांगितले की राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विकास कामाची गती पाहून तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाची घोडदौड पाहता तसेच मुरबाड तालुक्याच्या विकास कामाला चालना देण्यासाठी आज मी सर्व कार्यकर्त्यांच्या समेत प्रवेश करत आहे, असे बोलताना सुभाष पवार यांनी सांगितले. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आज खऱ्या अर्थाने मुरबाड तालुक्यात भाजप पक्ष हा सक्षम दृष्टीने वाटचाल करणारा पक्ष ठरणार आहे. तसेच राज्यात भाजपाची व केंद्रात भाजपाची सत्ता असताना सुद्धा तालुक्यात सुभाष पवार यांनी जिल्हा परिषदेच्या चार जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे आजच्या प्रवेशाने मुरबाड तालुक्यात सर्वच्या सर्व जागा, जिल्हा परिषदेच्या आठ, पंचायत समितीच्या सोळा या सर्व जागा भाजप पक्ष जिंकणार आहे यात शंका नाही. माजी आमदार गोटराम पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून विकास कामांना दिशा देत आहेत, असे शुभ संकेत कपिल पाटील यांनी दिले. आमदार किशोरे किसन कथोरे यांनी बोलताना सांगितले की सुभाष पवार यांनी भाजपात प्रवेश केला आहे. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना किसन कथोरे यांनी शुभेच्छा दिल्या. आता खऱ्या अर्थाने मुरबाडमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप आघाडीवर राहील, अशा शुभेच्छा सुद्धा त्यांनी दिल्या. तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले की गेल्या सहा महिन्यापासून कपिल पाटील तसेच किसन कथोरे हे सुभाष पवार यांना आणण्यासाठी प्रयत्न करत होते. आज तो प्रयत्न यशस्वी ठरला आहे. त्यामुळे भाजपामध्ये सुभाष पवारांच्या प्रवेशामुळे त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिल दिली जाईल. तसेच मुरबाडमध्ये माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील व आमदार किसन कथोरे या दोघांना एकत्र आणण्याचे काम सुभाष पवार यांनी करावं, असे शुभसंकेत रवींद्र चव्हाण यांनी दिले. बाळासाहेब भालेराव, मुरबाड.